नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर बाग पोरी, आत्या, बाय, ज्ञानू हे सगळे गेलेत कीर्तनला आता सध्या आणि कीर्तन चालू झाले. आवाज येत असेल तुम्हाला. मला स्वयंपाक बनवायचा होता, त्याच्यामुळं मी थांबले. ह्यांचा फोन आला होता, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक करायसाठी थांबले. म्हणलं माझ्यामुळं नको उशीर. मग आता गेले ते. आता उद्यापासून मी पण जाईल, लवकरच आवरीन. कारण आत्यांचं आमचं कसं झालं, आम्हाला वाटलं आत्या आज बाजारला जाणार आहे. तो आज गुरुवार आहे, तर MIDCत सूर्यनगरीमध्ये बाजारला जातात. सकाळी लवकर गेलं तर कोथिंबीर काढायची काढायची म्हणल्या, पण कोथिंबीर जरा छोटी आहे म्हणून नाही काढली. 2-3 दिवसांनी काढायची मग म्हणल्या नाही. आणि मग परत मी उशिरा रानात ना आले, मग स्वयंपाक वगैरे काय उरकला नव्हता. मग ते ह्यांना जेवायला लागतं, आलं की कामावून आलं की पहिलं जेवायला लागतं, कारण सकाळचं एकदा जेवण करून गेलं की त्याच्या संध्याकाळी जेवतात, बाहेर नाहीत खात जास्त काही असं. त्याच्यामुळं आल्या चिडचिड चिडचिड करतात, त्याच्यामुळं त्यांना आधी स्वयंपाक करून ठेवावा लागतो. जायचं काय नाही, पण आता उद्यापासून जाईल लवकरच स्वयंपाक वगैरे आवरून. 7 वाजता तर कीर्तन चालू होतं, 7च्या अगोदर आरती, 7ला कीर्तन चालू, एक 2.5 तास कीर्तन असतं, 9:30च्या आसपास जेवण असतं आणि घरी यायला 10 वाजतात. म्हणजे लवकरच आटपतं सगळं आपलं झोपायच्या टायमाला. आता चिऊ तर शाळेत आल्यापासून उड्या मारत होती, जायचंय जायचंय जायचंय. तिला म्हणलं आजीच नाही घरी काय करते, पण परत नाही आत्याने आवाज दिला, गेली. मग लय उड्या मारत गेली. तिला लय आवड आहे अशी कीर्तनाला जायची, असं सप्ताही म्हणल्यावर आवडतं तिला. असं पंक्तीत जेवण वगैरे करायला, हे करायला, वेगळी पंतरवाळी घ्यायची, असं वेगळं जेवायलाही बसायचं. परत मी काय खाऊ किंवा नाही खाऊ, जेवढं काय असेल तेवढं सगळं तिच्या पंतरवाळीत पाहिजे दिलेलं असतं तिचं असतं. आणि जेवती पंक्तीला ह्याला असलं ना मग तिला लय आवडतं असं जेवण वगैरे करायला. अनुष्काला बळच लावलं, अनुष्काला म्हणलं जा. अनुष्काचं कसं असतं, कुठंतरी एका कोपऱ्यात बसायचं, फोन वगैरे घ्यायचा, फोन नसला तर लॅपटॉपपाशी जायचं, लॅपटॉप बघायचा किंवा आपल्या एका कोपऱ्यात काहीतरी कापत वगैरे राहायचं, चिट्ट्या चपाट्या तसलं तिचं चालतं लय असं नाद आहे तिला, असं काय पण बनवायचं ह्याचा, किंवा मग अभ्यास करत बसते, असं अनुष्काचं असतं. नको म्हणत होती जायला, ज्ञानेश्वरी ही निघाल्या मग म्हणली नको म्हणली मला. मी म्हणलं जा असू दे, म्हणजे तिला अशी जास्त माणसात जायला आवडत नाही का काय माहिती. मी तरी तिला असं बळच लावते, असं कुठं शनिवार रविवार असला असं पोरींच्या घरी जा किंवा असं लग्नाला सप्त्यात असं कार्यक्रम हे असले की लावतो. बसले आता त्यांची वाट बघत, येतीलच ते, 8च्या आसपास येतातच. बाहेर तुम्हाला आवाज येईल बघा कीर्तनाच्या ह्याचा, भजन वगैरे चालू आहे त्याचा. आणि आमचा डॉन आहे तिकडं. काय अंधार आहे इकडं. जवळच आहे इथं, त्याच्यामुळे सगळा आवाज येतोय इकडं. दरवाजा लावून टाकते आपला.
झोपली.
तर बाय बी आहे घरी. मी म्हणते मी एकटीच घरी आहे. बाय.
मी थांबले, मी धार काढली.
होय, मी म्हणते मी उलट दार लावून घेतलं म्हणलं, तर बाय पण आली.
हम्म.
मी असं दार लावायला बाय दार वाजवलं.
मी धार काढली आणि दूध तापाय घातलं या.
हम्म, हम्म, हम्म.
सकाळच्या चपात्या आहेत दोन तीन.
हम्म.
म्हणलं काहीतरी बटाटा बटाटा करा मोकळा ह्यांना. जाऊ.
मग जायचं का?
हम्म.
बर, गाडीव का?
थोड्या वेळाने जाऊ. हा, गाडी आहे की.
म्हणजे फक्त जेवायला जायचंय का?
नाही, थोड्या वेळ जाऊ कीर्तन पण ऐकायला.
बर बर, जाऊया.
दूध तापते ग.
तू हाय म्हणल्या मग येते, माझं बी आवरले, जाऊ मग.
आवरायला काय त्याला काय आवरायचंय, डोकं इचरायचं आणि जायचं. काय आवरायचंय?
हम्म. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट. आपला छोटासा काढला एक व्हिडिओ, कसा वाटला सांगा. Bye bye.